मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी सक्रिय होतोय. त्याच दरम्यान दोन्ही समुद्रात बाष्प वाढत असल्यामुळे दोन्ही समुद्रात देखील हवेचा दाब कमी होतोय. या पार्श्वभूमी महाराष्ट्रामध्ये एक ट्रफ लाईन तयार होईल आणि त्याचा परिणाम विरळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये एक पुढील दोन तीन दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की मुंबईच्या आजूबाजूने किंवा पुणे जिल्ह्यामध्ये नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. खास करून अकोला, बुलढाणा, हिंगोली, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग काही ठिकाणी तयार झालेले होते रात्री. फार मोठ्या प्रमाणात नाही, परंतु हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थिती आणि विरळ स्वरूपातच पावसाचं वातावरण आजही महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलमध्ये आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होतोय आणि त्यामुळे मध्य भारतावर देखील थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भात अठ्ठावीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण जास्त राहण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण एकोणतीस तारखेलाही जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागातच हे वातावरण राहील. तो एक तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा भारतातला कमी होणार आहे. पाच तारखेनंतर पुन्हा एकदा नवीन डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये असणार आहे. त्याचबरोबर दोन्ही समुद्रात बाष्प वाढत जाण्याची शक्यता आहे. स्कायमेटने जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे आजपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र वातावरणातला बदल मुळातच सहा तारखेपासून दाखवायला सुरुवात केली आहे. यामध्ये केरळ, दक्षिण कर्नाटक, तामिळनाडूचा काही भाग, ओरिसाचा काही भाग, आंध्र प्रदेशच्या काही भागात हे वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याच दरम्यान आपण यापूर्वीच्या काही व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान सहा तारखेनंतर बाष्प तयार होण्याची शक्यता आहे, म्हणजेच पावसाळी वातावरण सुरू होईल. आपण बघतो की मान्सून हा सुरुवातीला अंदमानात येतो आणि नंतर केरळमध्ये येतो आणि नंतर त्याचा भारतातला प्रवास सुरू होतो. आत्ता आपण जर सध्या बघितलं तर सात तारखेलाच मान्सूनला अंदमानात पूरक अशा प्रकारची स्थिती स्कायमेट दाखवू लागला आहे. केरळमध्ये दरम्यान थोडं पावसाळी वातावरण असू शकतं. हीच परिस्थिती आपण आठ तारखेला बघतो आहोत. नऊ तारखेलाही या परिस्थितीत वाढ होऊन संपूर्ण तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक या सर्व भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्व भारतात दरम्यानच्या काळात सातत्याने पावसाळी वातावरण वाढणार आहे. आपण बघतो दहा तारखेला देखील हे वातावरण भारताच्या दिशेने बंगालच्या उपसागरातून पुढे सरकतंय. ई सी एम डब्ल्यू एफच्या I F S मॉडेलनुसार महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती, हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज येतोय. मात्र विशेष पावसाचा जोर सध्या नाही. सत्तावीस तारखेला थोडं मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात थोडं काही तालुक्यांमध्ये विरळ पावसाळी वातावरण असू शकतं. अठ्ठावीस तारखेला थोडं पूर्व विदर्भात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेपासून मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रातून कमी होत जाण्याची शक्यता आहे. एक तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभावच मध्य भारतावरचा संपणार आहे. ई सी एम डब्ल्यूच्या ए I F S मॉडेलने देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ओरिसा ते केरळ वातावरण बदलण्याचा अंदाज दिला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पूर्व भारतात जोरदार पावसाचं वातावरण सहा तारखेपासून दाखवलंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण वाढत जाण्याची शक्यता दाखवली आहे. सात तारखेला आपण बघतो की ओरिसाच्या दरम्यान किंवा पश्चिम बंगालच्या किनारपट्टी भागात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज येऊ लागला आहे. आपण आठ तारखेला बघतो की केरळच्या आजूबाजूने देखील वातावरण बदलू लागले. संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलण्याचा अंदाज आठ तारखेपासून येतोय. कालच्या तुलनेत आज वातावरणात मोठा बदल दिसतोय आणि तो म्हणजे संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण व्हायला लागली आहे. आपण दहा तारखेला बघतो तर विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात विकसित होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील पावसाळी परिस्थिती वाढणार आहे. हवामानात सातत्याने बदल होणार आहेत. मान्सूनला पूरक स्थिती निर्माण होते आहे. हा मान्सूनचा पूर्वसंध्येचा कालावधी आहे, त्यामुळे हवामानात नेमकी काय बदल होत आहेत यावर आपलं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत.